पुण्यातील साडेसतरानळी गावातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत आणि त्यामुळे ते आक्रमक झालेत. साडेसतरानळी गाव हे 2017 मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलंय. मात्र अजूनही पिण्याचं पाणी, रस्ते, वीज आणि आरोग्य सेवा मिळालेल्या नाहीयेत. अनेक वेळा निवेदन देऊन देखील मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत.
करोड रुपये आणि 40 लाख एवढा टॅक्स आपल्या गाव.
पुणे अहिल्यानगर महामार्गावर रांजणगाव गणपती परिसरामध्ये प्रवासी कार चालकाला लुटल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. 3 दरोडेखोरांनी कारला अडवून धारदार शस्त्राचा धाक दाखवत तब्बल 1,77,000 रुपयांचं सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुणे मुंबईसह राज्यातील एकूण 22,000 बार सोमवारी बंद असणार आहेत. Pune restaurant and hoteliers association यांनी ही माहिती दिली आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील 19,000 आणि पुण्यामधील 4200 कायदेशीर परवाना कक्षेतील बार्स आणि लाउंज बार्स हे प्रभावित झाल्याचा आरोप आहे. पुण्यामध्ये 8 लाखांच्या गांजासह 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. हडपसरमध्ये पुणे पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. सर्व आरोपी राजस्थानमधून असल्याची माहिती आहे. तर गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. जवळपास 1 कोटी रुपयांच्या रक्त चंदनाची तस्करी करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपीला पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पोलिसांनी आतापर्यंत 6 आरोपींना बेड्या ठोकल्यात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.